डव्हा ते विश्वमंदिरपर्यंत रस्त्याचे काम करण्याची मागणी, नागरिकांचे धरणे आंदोलन सुरू. मालेगाव, तारीख सतरा. मालेगाव शेलबुजार राज्य महामार्गावरील डव्हा फाट्यापासून विश्वमंदिरपर्यंतच्या रस्त्याच्या कामास सुरुवात झाली नाही तर दिनांक अठरा जानेवारी रोजी दुपारी एक वाजता रस्ता रोको करण्यात येणार असल्याची माहिती या मागणीसाठी धरणे आंदोलन करणारे सुभाषराव घुगे यांनी दिली. हा रस्ता रोको नागपूर जालना राज्य महामार्गावर डव्हा फाटे येथे करण्यात येणार आहे. या रस्त्याची मजबूती करण्यात यावे या मागणीसाठी सुभाषराव घुगे, भास्करराव देशमुख, भगवान दिगोडे, बबन वाघ, प्रमोद देशमुख, मधु राठोड हे तालुका सोळा जानेवारी पासून धरणे आंदोलन करीत आहेत. श्री क्षेत्र डव्हा येथील यात्रा महोत्सवात तालुका तारीख तीस जानेवारी पासून सुरुवात होत आहे. तारीख चार फेब्रुवारी रोजी महाप्रसादाचे वितरण करण्यात येणार आहे. त्यावेळी लाखो भाविक महाप्रसादासाठी येत असतात. भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून या रस्त्याचे काम त्वरित करण्याची मागणी भाविकांनी केली आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानी.